छत्रपती संभाजी नगर जळगाव महामार्ग भवनजवळ आले तळ्याचे स्वरूप. अनेक प्रवासी पडून या जागेवर होत आहे जखमी. आज दिनांक 25 मे दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ छत्रपती संभाजी नगर जळगाव महामार्गावरती तळ्याचे स्वरूप आले असून या जागेवरती मोठे पाणी तुंबल्याने व चिखल झाल्याने या ठिकाणी दुचाकी चालक हे घसरून पडत आहे. या जागेवरती छोटे मोठे रोजचे 2-3 अपघात होत असल्याने स्थानिक नागरिकांना मोठे डोकेदुखी झाली आहे. रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा इथे आंदोलन करून व रस्ता रोको करून सार्वजनिक बांधकाम विभागाला माहिती देण्याचा प्रयत्न केला व रस्त्याची दुरुस्तीची मागणी केली, मात्र या रस्त्यावरती कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. सदरील महामार्गावरती काम सुरू आहे, मात्र कामही कासोगतीने सुरू असल्याने अनेक प्रवासी या ठिकाणी घसरून पडत असल्याने त्यांना अपंगत्वही येत आहे. मात्र संबंधित ठेकेदार व कंपनी याकडे दुर्लक्ष करीत कासवगतीने काम करीत असल्याने पूर्णा नदीवरील पूलही अनेक दिवसापासून काम चालू आहे, मात्र सदरील कामही कासवगतीने सुरू असल्याने या ठिकाणी मोठे चिखल झाले असून व पुलावरती एकमार्गी वाहतूक सुरू आहे. या एकमार्गी वाहतूकवरती पुलावरती मोठाले खड्डे पडले असल्याने प्रवाशांनी या ठिकाणाहून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. मात्र संबंधित ठेकेदार व कंपनी या ठिकाणी कासोगतीने काम करत असल्याने नागरिकांचे मोठे हाल होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. काय होतं इथं? अपघात होत आहे का?
इथं दररोज दोन चार जण पडताय. इथं चारी खणून ठेवली रोडवाल्यांनी. आज इथं रोज दोन तीन जण या गाड्या चिखल झाला.
काही दिवसापूर्वी इथं तुम्ही रस्ता रोको करून रस्त्याची मागणी सुद्धा केली होती पण
केलेली आहे. समोरच्या शेतकऱ्यांना पैसे भेटले नाही, त्यांचं आंदोलन चालू होतं. ते रोडवाले काही लक्ष नाही, वावरात पाणी चाललं, त्याच्यामुळे त्यांनी इकून चारी खणून ठेवली. असे परत रोज अपघात होत आहे.
काय नाव तुमचं?
गणेश रंगनाथ कळम.
कहाँ के मामू आप?
गेवराई से भी.
गेवराई से भी. यहाँ पर गिर गए रास्ते पे अभी?
या या या.
अच्छा, हाथ को मार भी लगा है ना?
हाँ, लगा ना इथे बघा.
बाबा, तुमचं नाव काय?
तांडूच्या तांडू दगडूच्या.
गाव कोणतं?
गेवराई शेती.
गेवराई. कुठं चालले तुम्ही?
गेवराई शेतीला.
आपले संभाजीनगर सिल्लोडून गेवराई.
हा, इथून इथून चाललो मी.
अच्छा, तर काय कसं काय पडले तुम्ही?
ती गाडी स्लिप झाली.
गाडी स्लिप या खड्ड्यामुळे झालं समजा?
हा.
अच्छा.
गाडीमुळं गाडी स्लिप झाली.